निसर्गाचं वरदान लाभलेल्या राधानगरी तालुक्यात पर्यटकांची वर्दळ वाढली आहे. निसर्गाच्या सान्निध्यात रममाण होण्यासाठी राज्यभरातून पर्यटक येत आहेत. काळम्मावाडी धरणाच्या सांडव्यातून पडणाऱ्या धबधब्यासारख्या पाण्याचा आनंद हजारो पर्यटक घेत आहेत. मात्र काही अतिउत्साही पर्यटकांकडून निसर्गाचं नुकसान केलं जात आहे. बेशिस्त पर्यटकांमुळे पर्यावरणाला धोका निर्माण झालाय. काळम्मावाडी धरणाच्या कालव्यातून धबधब्यासारखं पडणारं पाणी पाहण्यासाठी हजारो पर्यटकांची गर्दी होतीये. या ठिकाणी पर्यटकांना प्रवेशबंदीचे फलक लावले आहेत, पण काही अतिउत्साही पर्यटक थेट कालव्याच्या पाण्यात आंघोळ करतात. जलाशयात उतरणं, मोठमोठ्यानं किंचाळणं, जोरात गाणी लावणं, प्लास्टिक आणि रिकाम्या बाटल्या वाटेल तिथं टाकणं, काचा टाकणं अशी कृत्य करतायत. या प्रकारामुळं इतर पर्यटकांना त्रास होतोय. काही जण तर झाडांची नासधूस करतात. हा परिसर अभयारण्य क्षेत्रात येतो. हुल्लडबाज पर्यटकांचा वन्यजीवांनाही फटका बसतोय. अशा बेशिस्त पर्यटकांमुळे निसर्गाचं नुकसान होत आहे. हुल्लडबाज पर्यटकांना पोलीस, जलसंपदा विभाग आणि वन्यजीव विभागानं आवर घालण्याची गरज आहे. निसर्गाचा आनंद घेणं चुकीचं नाही, पण त्याचवेळी निसर्गाची हानी होणार नाही याची खबरदारी घेणं आवश्यक आहे.